अहो, काय म्हणताय? गणपतीसाठी अजून साड्यांची खरेदी झालेली नाही? अहो, तर मग शगुन टेक्सटाईल मार्केट खास गणपतीसाठी साड्यांमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज घेऊन आले आहेत. चला तर मग यावेळी गणपतीची शॉपिंग करूयात शगुन टेक्सटाईल मार्केट उल्हासनगर शॉप नंबर दोनमधून. इथे तुम्हाला तुमच्या मंडळाच्या किंवा बचत गटाच्या बायकांसाठी अगदी एक मॅचिंगच्या साड्या मिळून जातील. तसेच इथे लो रेंजपासून हाय रेंजच्या म्हणजे सत्तर रुपयापासून पस्तीस हजारापर्यंतच्या साड्यासुद्धा मिळून जातील. आणि साड्यांमध्ये तुम्हाला असंख्य व्हरायटीज आणि कलर्स पाहायला मिळतील. ते सिल्क असो वा कॉटन असो किंवा असो साऊथ इंडियन, तसेच बनारसी साडी, पैठणी साडी. आणि फक्त हेच नाही तर इथे नऊवारी साडी, घागरे आणि पार्टीवेअर साडीसुद्धा अवेलेबल आहेत. ही साडी मला पर्सनली खूप जास्त आवडली आणि मी ही बायसुद्धा केली. सो तुम्ही पण या तुमची शॉपिंग करायला शगुन टेक्सटाईल मार्केट उल्हासनगर शॉप नंबर दोनमध्ये. माझी तर गणपतीची भरपूर शॉपिंग झाली आहे, तर मग तुम्ही पण येताय ना?